जाऊ कुणाला शरणा करील तो हरण संकटाचे मी धरीन. आठवणी आठवणी सगळ्या दुःखाच्या, त्यामुळं नाव सुद्धा मला आठवत नाही. आणि रोज काहीतरी म्हणायला पाहिजे नाही. इथं तोंड बंद केल्यानंतर गाणं येत नाही, आत रडू येतं, अंतकरण शाप देतं. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये अनंत इंग्लिश म्हणजे गॉर्जेस, मखमल मोती अमुक.
हं.
आमची सीन सिनेरी म्हणजे बघशील तर काय बघायला नको.
हं.
तुम्ही तुमका लागता कशी भूक? मी म्हणायचे तिथं रक्ताचं पाणी केले म्हणून भूक लागते. भूक कशी लागते म्हणजे काय? लोक आम्हाला बघायला यायचे, कशा जेवतात.
नाट्य परिषदेनं मानधन वगैरे काही दिलं नाही?
अगं येतं मला, पण आता मी इथं आल्यापासून काही येतच नाहीये.
बरं.
फोनवर सांगितलं, तू आहेस कुठं, तुला पाठवायचे कुठं? आ म्हटलं आता तुम्ही म्हणता खरं, पण मी आहे इथंच आहे, देतो म्हणाले नाही.
हं. हं.
भोळी ग बाई मी भोळी, मी भो खाते पुरण पोळी बाई मी. हे माझी आई.
हं. भावांचं कुटुंब असेल ना?
हा
भावांचं कुटुंब असेल ना?
हो.
ते कुठं असतात?
हा
भाऊ भावांचं कुटुंब असेल ना?
कुटुंब आहे, पण आता भाऊ नाही बहिणी नाही, फक्त मुलं आहेत.
हां, हां. हां, हां, हां.
जो तो आपापल्या ह्याच्यात आहे.
बरोबर. हं.
एका मुलीचं लग्न झालं ते वद जावं कुणाला. आज माझी परिस्थिती तीच आहे. शरण.